नमस्कार मंडळी, फार जुन्या काळात बनवला जाणारा काहीसा विस्मरणात गेलेला नारळाचा आज आपण ना मस्त असा खमंग कुरकुरीत पदार्थ बनवतोय. असा पदार्थ तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. चवीला अप्रतिम, बनवायला तेवढाच सोपा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना मध्यम आकाराचा एक नारळ घेतलेला आहे आणि नारळावरचं आवरण देखील मी काढून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हा नारळ फोडून ना यामधला आपण खोबरं काढून घेऊया. तर इथे मी ना नारळ फोडून त्यामधलं हे खोबरं काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता या खोबऱ्याचे ना आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. या खोबऱ्याचे ना असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी ना खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की यामध्ये ना आपण 2 हिरव्या मिरच्या घालूयात. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचे, सोबतच अर्धा इंच आलं यामध्ये घालूया. आल्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, या सर्व साहित्याचं आपल्याला मस्त असं बारीक वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपल्या सर्व साहित्याचं मस्त असं वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि याचा ना गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा मळण्यासाठी यामध्ये ना आपण एक थेंबही पाण्याचा घातलेला नाहीये. नारळामधला जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच आपला हा गोळा मळून झालेला आहे. आता याचे ना आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर हे गोळे बनवण्या अगोदर ना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर यामधलं ना थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय. आता छान असं गोल करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळे बॉल आपण तयार करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे गोळे सोडून तळून घ्यायचे. गोळे आपले तेलामध्ये सोडून झाल्यानंतर ना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि यावरतीच हे मस्त असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय गोळ्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर इथे आपले हे गोळे ना मस्त असे खमंग कुरकुरीत तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने राहिलेले गोळे देखील आपण तळून घेऊया. तर इथे आपली खमंग कुरकुरीत ओल्या नारळाची तिखट बोरं बनवून तयार झालेली आहेत. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.